pooja khedkar यांची आई MANORAMA khedkarला दोन दिवसांची पोलीस कोठडी पूजा सुनावण्यात आलेली आहे. pooja khedkar यांची आई MANORAMA khedkar यांना अटक करण्यात आली आहे. शेतकऱ्याला धमकवल्याप्रकरणी मनोरमा MANORAMA khedkar या अटकेत आहेत. पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू होता आणि आता अखेर त्यांना अटक करण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार. बालाजी, ज्या MANORAMA khedkaरांची गेले अनेक दिवस पुणे पोलीस हे वाट प्रतीक्षा करत होते किंवा त्यांची त्यांचा शोध सुरू होता, त्यांना अखेर अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली आहे. काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच आता कोर्टात सुनावणी करण्यात आली. दोन्ही बाजूने जोरदार युक्तिवाद करण्यात आला. आज पहाटे MANORAMA khedkar यांना महाडमधून अटक करण्यात आलेलं होतं आणि MANORAMA khedkar यांच्या वकिलांनी युक्तिवाद करताना हा सगळा गुन्हा आहे तो, तो एक वर्षापूर्वी आहे आणि यामध्ये जी चौकशी आहे ती पूर्ण झालेली आहे. यापूर्वी सुद्धा पोर्ट पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भातले एफ आय आर दाखल आहेत अशी माहिती दिलेली होती. तर पोलिसांकडून असं सांगण्यात आलेलं आहे की या गुन्ह्यात वापरलेली गाडी, या गुन्ह्यात वापरलेलं पिस्तूल आणि यांचा मोठा राजकीय दबाव आहे. तो दबाव जो आहे तो शेतकऱ्यावर मोठ्या प्रमाणावर आहे, त्यामुळे फिर्याददार पुढे येत नाहीयेत. त्याने या व्हिडिओ बघून हा सगळा पुढे आले, त्यांना धीर भेटला. यामुळे ही फिर्याद जी आहे ती पुन्हा एक वर्षाने दाखल करण्यात आलेली आहे आणि ते जप्त करण्यासाठी सात दिवसाची पोलीस कोठडी मागितली होती. मात्र कोर्टाने दोन दिवसाची त्यांना पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. वीस जुलैपर्यंत ही कोठडी आहे. यातले इतर आरोपींचा शोध घ्यायचा आहे आणि त्यांची ओळख जी आहे ती MANORAMA khedkar यांच्याशी आहे, त्यामुळे त्यांच्या तपास करण्यासाठी ही कोठडी मागण्यात आलेली होती. तसेच DILIPKHEDKAR यांचा सुद्धा तपास करणं बाकी आहे. त्याचबरोबर या दोन दिवसामध्ये MANORAMA khedkar यांना जे औषधं गोळ्या लागतील आणि घरचं जेवण जे आहे ते देण्याची परवानगी कोर्टाने दिलेली आहे आणि आता वीस जुलैला पुन्हा कोर्टात यावर सुनावणी होईल. प्राची.
धन्यवाद बालाजी, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर मनोरमा या यांना कशी अटक झाली आणि हे नेमकं प्रकरण काय यावर एक नजर टाकूयात. मनोरमा यांना रायगड जिल्ह्यात महाडजवळ अटक करण्यात आली. तर रायगडच्या पायथ्याशी हिरकणी वाडीत मनोरमा मुक्कामाला होत्या. पहाटे दोन वाजता पुणे पोलीस हिरकणी वाडीत पोहोचले. चार पाच तास चौकशी केल्याची माहिती समोर आलेली आहे. तसंच सहा वाजता त्यांना ताब्यात घेण्यात आलं. सकाळी नऊ वाजता महाड पोलिसांना कळवण्यात आलं. त्यानंतर MANORAMA khedkar यांना घेऊन पुण्याला आणण्यात आलं. घटना घडल्यानंतर पौंड पोलीस ठाण्यात शेतकऱ्यांची तक्रार घेतली नव्हती. या घटनेचा व्हिडिओ झाला व्हायरल झाला होता आणि आता कारवाई करण्यात आली आहे. वादग्रस्त अधिकारी pooja khedkar यांची आई MANORAMA khedkar या आहेत आणि त्यांना अटक करण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यात खेडकर कुटुंबाची पंचवीस एकर जमीन आहे. जमीन खरेदी करताना शेजारच्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर अतिक्रमण करण्याच्या प्रयत्नाचा त्यांच्यावर आरोप आहे. शेतकऱ्यांच्या विरोधानंतर MANORAMA khedkar बाउन्सरसह घटनास्थळी पोहोचल्या होत्या.
तर या संदर्भामध्ये स्थानिक नागरिकांनी आणि विखेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहूयात.
नाही, असं की खेडकरांच्या बद्दल माझ्याकडे तरी काही माहिती नाही आहे की ते कधी सस्पेंड झाले, त्यांना पोरांनी स्टेट का केलं आहे. नाही, त्याच्या संदर्भात मला वाटतं जे काही मी माध्यमांमधून बातमी पाहतोय, मी आमच्या विभागाला आमच्या आमच्या विभागात त्यांचा काही संबंध नाही आहे. त्यामुळे प्रश्न फक्त त्या ज्या खेडकर म्हणून ज्या निली म्हणतं त्या सनदी अधिकारी आहेत त्या संदर्भात महसूल विभागाच्या संदर्भातला जो मुद्दा आहे त्याच्यात विभागीय आयुक्त चौकशी करतायत. आता खेडकरांना काय रिस्ट्रिक्ट केलं, त्याला काय राजकीय दबाव होता का, मला म्हणजे मला त्याची कल्पना नाही आहे. आता आपण सांगितल्यावर फक्त माहिती घेतो मी त्याची.
आणि आज जे आपल्या माननीय जिल्हाधिकारी साहेब दिवसे सरांच्यावर जे चुकीचे आरोप केलेत त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आमची पुणे जिल्हा तलाठी संघटना, मंडलाधिकारी संघटना व आमची महाराष्ट्र राज्य तलाठी सर्व आम्ही त्याचा जाहीर निषेध करतोय. पूजा ट्रेनिंग अधिकारी जे पूजा खेडकर मॅडम आहेत त्यांनी जे आमच्या सरांवर जे चुकीचे आरोप केले, सर्वप्रथम आम्ही त्याचं खंडन करतो आणि आम्ही जाहीर निषेध करतो.
आपण ट्रेनी आहोत आणि अशा परिस्थितीमध्ये त्या जर विनाकारण कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना त्रास देत असतील, केबिन मागत असतील तर ते निश्चितच भूषावं नाही खात्याच्या दृष्टीनं. त्यापुढचा कळस म्हणजे त्यांनी आताचे जे आमचे आदरणीय जिल्हाधिकारी साहेब आहेत सुहास दिवसे साहेब, त्यांच्यावर छळ केल्याचा जो आरोप केलेला आहे त्यांचा पहिल्यांदा मी त्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो.
पूजा खेडकरांविरोधात पुण्यातील अधिकारी एकवटलेले आहेत. पुण्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांचा छळवणुकीचा आरोप आहे. अधिकारी कर्मचारी पूजा खेडकरांविरोधात पोलिसांना निवेदनही देणार आहेत.